बिहारमधील बुद्धगयाचं महाबोधी विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्या या ठरावाला बौद्ध साहित्य संमेलनात टाळ्यांच्या गजरात मंजुरी देण्यात आली.
बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावं, पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात शालेय स्तरावर इयत्ता 5वीपासून पाली अभ्यासक्रम सुरू करावा यासह अन्य ठराव मांडण्यात आले. या ठरावांना टाळ्यांच्या गजरात मंजुरी देण्यात आली. बौद्ध साहित्य मंडळ सोलापूर आयोजित बौद्ध साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी हे ठराव मांडण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर, संमेलनाचे अध्यक्ष योगीराज वाघमारे, डॉक्टर सुरेश कोरे, कोषाध्यक्ष किरण बनसोडे, स्वागताध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर, रिपाई आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, भीमशक्ती संघटनेचे सुबोध वाघमोडे, बसपाचे महासचिव ॲडव्होकेट संजीव सदाफुले, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे, अण्णासाहेब वाघमारे, जनार्दन शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. ठरावाचं वाचन किरण बनसोडे यांनी केलं. सोलापूर विद्यापीठात MA मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विषय सुरू करावा असा ठरावही यावेळी करण्यात आला. पाली भाषेतून PhD सुरू करावी, महाविद्यालयांमध्ये BA अभ्यासक्रमात पाली विषय सुरू करण्यात यावा आदी ठरावही मंजूर करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर आणि रिपाई आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी आपले विचार मांडले.
ज्या लोकांनी काही देशामध्ये निर्माण केलं ना, ज्यांनी यज्ञ होम वेद पठण याच्या पलीकडे गेले नाही, यज्ञामध्ये पशूंचे बळी दिले, असे लोक आज आपल्या बौद्ध धरोहरची कब्जा करत आहेत. तर या देशाला दिलं होतं, या देशाला योगदान दिलेलं आहे ते बौद्धांनी दिलेलं आहे. ह्या देशाला योगदान दिले ते जैनांनी दिलेलं आहे आणि अलीकडच्या काळामध्ये 1000 वर्षाच्या काळामध्ये मुस्लिमांनी दिलेला. ही वस्तुस्थिती या देशाची आहे.
म्हणून आज वेळ येऊन ठेपलेली आहे.
साहित्यावर, धम्मावर या ठिकाणी सविस्तर अशी चर्चा झाली. 3 आणि 4 जून 2005 साली सोलापूर शहरामध्ये धम्माच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त बौद्ध साहित्य म्हणजे धम्म परिषद या ठिकाणी घेतलेली होती. आणि 2005 नंतर आज 2025 साली जवळजवळ 20 वर्षानंतर या ठिकाणी बौद्ध साहित्य संमेलन होत. खरं तर मी हे साहित्य म्हणणार नाही, बौद्ध साहित्य संमेलन, मी बौद्ध धर्मावर झालेली चर्चा असं या ठिकाणी समजतो. कारण साहित्य संमेलन म्हणलं की या ठिकाणी प्राध्यापक आले, साहित्यिक आले, विषयावर त्यांची चर्चा या ठिकाणी होती. परंतु दिवसभराच्या सत्रामध्ये बौद्ध धर्मावर, बौद्ध धर्म ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी बुद्धांच्या काळापासून आज तागायत जे पुस्तकाच्या माध्यमातून या ठिकाणी विचार व्यक्त केले.